चला तर आज आपण बघणार आहोत पाकातले रव्याचे लाडू. एकदम साधे, सोपे आणि करायला अजिबात अवघड नाही. खूप जणांना असं वाटतं पाक पाक बनवून त्यामधले लाडू जे आहे बनायला खूप किचकट आहे, पण असं काही नाही, एकदम सोपे आहेत. भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत, त्या फॉलो करून तुम्ही हे पाकातले रव्याचे लाडू बनवू शकता. ह्या दिवाळीमध्ये नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. चला तर मग अजिबात वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी छोटी वाटी घेतलेली आहे, दोन्ही सेम वाट्या आहेत आणि त्याच वाटीने मी आता दोन वाट्या साखर या ठिकाणी मोजून घेत आहे. तुम्ही बघू शकता सर्व प्रमाण जे आहे योग्य पद्धतीने सांगितले आहे, त्यामुळे तुम्ही असंच फॉलो करून जर लाडू बनवलेला तर अजिबात चुकणार नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन वाट्या ज्या आहे मी साखर घेतलेली आहे, साधारणतः चारशे ग्रॅम एवढी साखर होऊन जाईल. आणि त्यानंतर थोडंसं गोड जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वरतून एक्स्ट्रा साखर दोन तीन चमचे टाकली तरी चालेल आणि नाही टाकली तरी चालेल. या ठिकाणी नंतर मी रवा घेतलेला आहे. रवा जो आहे मी चार वाटी घेणार आहे, साधारणतः अर्धा किलो रवा चार वाटी या ठिकाणी भरतो, पाचशे ग्रॅम. आणि त्यानंतर रवा जो आहे ना जाड असायला नको आहे, तो बारीक झिरो साईजचा रवा असायला हवा. एकदम बारीक रवा जो आहे ना लाडूसाठी खूप बेस्ट आहे आणि लाडू वळताना पण खूप छान आणि खायला पण खूप मस्त लागतात. या ठिकाणी बघू शकता दुसरी वाटी देखील मी रवा त्यामध्ये टाकून घेतला आहे. अशा पूर्ण चार वाट्या भरून मी रवा या ठिकाणी वापरलेला आहे. हे जे सांगितलेलं प्रमाण आहे ना एकदम परफेक्ट आहे. तुम्ही ह्याप्रमाणे रेसिपी बघून बनवत जा आणि त्यामुळे रेसिपी अजिबात चुकणार नाही. याआधीही फराळाचे भरपूर व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. या ठिकाणी तुम्ही बघा चार वाटी रवा जो आहे तो एका मिक्सिंग बाउलमध्ये मी टाकून घेतला आहे. आता या ठिकाणी मी साजूक तूप घेतलेलं आहे, ते अजिबात वितळलेलं नाही आहे आणि खूप जास्त थिक पण नाही आहे, खूप घट्टही नाही आहे. असं मिल्टी मिल्टी मेल्ट झालेलं थोडंसं असं सरसरीत खाली पडतंय याप्रमाणे मेल्ट झालेलं थोडंसं तूप जे आहे हे आपण घेणार आहोत. तूप जे आहे ते एक वाटीला थोडंसं दोन तीन चमचे कमी घेतलेलं आहे, एवढं मेजरमेंट परफेक्ट आहे. थ्री फोर कप या ठिकाणी तूप आपल्याला लागणार आहे. या ठिकाणी सर्वात आधी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई जी आहे ती जाड असायला हवी, म्हणजे रवा जो आहे तो अजिबात खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. कढईचं जे खालचा तळ आहे ना पूर्ण जाड असायला हवा आणि पूर्ण रव्याची प्रोसेस जी आहे एकदम आपल्याला लो फ्लेमवर करायचं आहे. या ठिकाणी मी अर्धी वाटीलाही थोडंसं कमी तूप आधी मी टाकून घेतलेलं आहे. तूप छान वितळलं गेलं की त्यामध्ये पूर्ण रवा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित हळूहळू मिक्स करत गुठळ्या मोडत, गुठळी अजिबात होऊ द्यायची नाही, हळूहळू मिक्स करायचं आणि कमी गॅसवरती रवा भाजत राहायचा.
रवा जो आत्ता एकदम पांढरा शुभ्र दिसतोय तोच रवा आपल्याला बदामी रंग, गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला भाजत राहायचा आहे. आणि भाजत असताना रव्याचा गॅस जो आहे अजिबात वाढवायचा नाही, कमी गॅसवरतीच हा रवा पूर्ण भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना कढई अजिबात सोडायची नाही. त्याने काय होऊ शकतं, जर खाली तुम्ही जर चमच्याने मिक्स केलं नाही तर रवा हा जळू शकतो किंवा करपू शकतो. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेलच, दोन तीन मिनिटांनंतर मी पुन्हा दोन चमचे साजूक तूप घातलेला आहे आणि पुन्हा एकदा रवा जो आहे गुठळ्या मोडत मोडत व्यवस्थित मिक्स करते. या ठिकाणी तुम्ही रवा भाजण्याची प्रोसेस जी आहे ना एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित केली तर पाकातले रवा लाडू बनवायला अगदी सोपे आहे, अजिबात काहीच अवघडपणा त्यामध्ये नाही आहे. पाक कसा बनवायचा एकदम परफेक्ट रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघताना व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे दिवाळीमध्ये जे मी नवीन नवीन पदार्थ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि मग तुम्ही पटकन रेसिपीज बघू शकाल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पुन्हा चार ते पाच मिनटं झाल्यानंतर मी दोन चमचे तूप त्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि ते दोन चमचे तूप टाकल्यानंतर पुन्हा गुठळी मोडत मोडत रवा जो आहे कंटिन्यू मिक्समध्ये हलवत आहे. तुम्ही बघू शकता मी खालून पूर्ण चमचा वरती करते, त्यामुळे खाली जो आहे ना रवा राहिला नाही पाहिजे, पूर्ण रवा हा मिक्स झाला पाहिजे, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. आणि पूर्ण फ्लेम जो आहे तुम्ही गॅसचा बघू शकता, रवा भाजताना पूर्ण लो फ्लेम फ्लेमवरती मी ही प्रोसेस केलेली आहे. त्यामुळे रव्याचा रंगसुद्धा आता तुम्ही पाच ते सहा मिनिटानंतर बघू शकता पूर्ण ट्रान्सपरंट झालेला आहे, गुलाबी हलकासा रंग त्याला यायला सुरुवात झालेली आहे. खूप सुंदर दिसतो रवा भाजल्यानंतर. आता या ठिकाणी पुन्हा राहिलेलं जे तूप आहे त्यातले मी दोन तीन चमचे तूप टाकून घेतलं आणि दीड चमचा जे तूप आहे ते साईडला ठेवलं आहे, ते टाकायचं नाही आहे. ते का नाही टाकायचं हे व्हिडिओच्या शेवटी मी नक्की सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी बघा पूर्ण गुलाबी रंग येईपर्यंत रवा जो आहे खूप मस्त या ठिकाणी भाजला गेलेला आहे. गॅस जो आहे तो बंद केलेला आहे. गॅस जरी बंद केलेला आहे तरी एक दोन मिनिटाला तिथे रवा जो आहे कढई गरम आहे त्यामुळे करपू शकतो, त्यामुळे मिक्स करत राहायचं आहे. तिकडे पण लक्ष द्यायचं आहे. इकडे मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे दोन वाट्या जी साखर घेतलेली आहे ती साखर त्यामध्ये पॅनमध्ये टाकून घेतली आहे आणि त्यासाठी ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. एक वाटीला साधारणतः वरती फक्त दोन चमचे पाणी या ठिकाणी टाकायचं आहे. खूप जास्त पाणी टाकू नका, पाण्याचं प्रमाण थोडंसं दोन तीन चमचे एक्स्ट्रा असलं तरी चालेल, पण पाण्याचं प्रमाण कमी असायला नको.
या ठिकाणी पाक जो आहे तो परफेक्ट तयार झाला पाहिजे, तेव्हाच पाकातले लाडू परफेक्ट होतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता गॅसचा फ्लेम हा मीडियम आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच मी गॅ दोन ते तीन मिनिटांनंतर उकळी फुटलेली आहे आणि पूर्ण साखर जी आहे पाण्यामध्ये वितळली गेलेली आहे. आता साधारणतः दोन ते तीन मिनटं झालेले आहे. मी पाका पाक जो आहे डिश घेतलेली आहे आणि त्यामध्ये चेक करून घेणार आहे. पाक जो आहे दोन तीन मिनटानंतर दोन तीन मिनटानंतर चेक करत राहायचं. खूप जास्त आपल्याला एक तारीपेक्षा जास्त घट्ट पाक आपल्याला नको आहे, त्यामुळे कंटिन्यू पाक जो आहे दोन तीन वेळेस चेक करत राहायचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पुन्हा मी पाक घेतलेला आहे दुसऱ्यांदा आणि तो पुन्हा थंड झाला की पुन्हा एकदा चेक करून बघूया. अजूनही थोडासा पाक बनवायला बाकी आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम आहे ना लगेच कमी करायची, म्हणजे पाक आहे ना तिकडे शिजत असतो आणि इकडे आपण चेक पण करू शकतो. तिकडे आपण बाजूला कढईमध्ये रवा ठेवलेला आहे, त्याकडे पण लक्ष द्यायचं आहे आणि पुन्हा एकदा रवा जो आहे मध्ये मध्ये हलवत राहायचा आहे, नाहीतर रवा खाली कढईला जळू शकतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता साधारणतः सहा मिनटं झालेली आहे आणि पाक जो आहे एकदम थिक थोडासा व्हायला लागलेला आहे. या ठिकाणी पाकाची कन्सिस्टन्सी जी आहे ना, एक तारीला पाक जो आहे दोन बोटांमध्ये तार यायला सुरुवात झाली आणि मध्ये थोडीशी चिपकायला लागली, घट्टपणा त्याला यायला लागला की या ठिकाणी काय करायचं, गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि इथे जे मी साजूक तूप आपण ठेवलेलं होतं दीड चमचा, ते साजूक तूप आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाक तुम्ही पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते, एक तारी पाक पूर्ण या ठिकाणी बनून तयार झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता तार पूर्ण एक तयार होते. या ठिकाणी आपल्याला पाक जो आहे यापेक्षा जास्त शिजलेला नको आहे, त्यामुळे पाक जास्त शिजू नये यासाठी ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे. यामध्ये तूप टाकायचं. या ठिकाणी तूप टाकल्यानंतर काय होतं, पाक बनण्याची जी पुढची प्रोसेस आहे ना ती इथे स्टॉप होते, त्यामुळे पाक अजिबात घट्ट होत नाही. आणि गरम गरम पाक जो आपण गॅस तुम्ही बघू घ्या बघून घ्या आधी गॅस बंद आहे आणि गरम गरम पाक त्या रव्यामध्ये टाकून घ्यायचा आणि आधी थोडा टाकायचा पाक आणि नंतर मिक्स करायचं. मिश्रण थोडंसं पातळ वाटायला लागेल, पण घाबरण्याची अजिबात गरज नाही. रवा जो आहे ना मिश्रणामध्ये फुलत चालतो आणि मस्त छान या ठिकाणी आपलं रव्याचे लाडू तयार होतील. आता या ठिकाणी आधी जरी बॅटर थोडंसं पातळ वाटतंय, या ठिकाणी काय करायचं, झाकण ठेवायचं. आता झाकण ठेवून झाल्यानंतर दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि मिक्स करत राहायचं. पुन्हा एकदा दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि मिक्स करत राहायचं. पण या ठिकाणी तुम्ही लक्ष द्या, गॅस हा बंद आहे. ही प्रोसेस ग्लॅ गॅसवर करायची नाही आहे. साधारणतः वीस मिनिटांनंतर किंवा पंधरा मिनिटांनंतर तुम्ही चेक करू शकता. जर गुठळी व्हायला लागली तर पटापट गुठळ्या मोडायच्या आणि नॉर्मल टेम्परेचरवर म्हणजे थोडंसं कोमटपेक्षा थोडंसं गरम जास्त या ठिकाणी वाटत असेल मिश्रण तर लगेच मोठ्या पातेल्यात किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आणि यामध्ये वेलची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका आणि मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता आपण हात लावू शकतोय, म्हणजे इतपत गरम लाडू आपण बनवू शकतो. ज्या गठुळ्या झालेल्या असतात त्या मोडत राहायचं आणि पटापट लाडू वळायला घ्यायचे. या ठिकाणी गरम गरम जे सारण असतं त्यामध्येच लाडू वळून घ्यायचे. सारण थंड झालं तर लाडू वळायला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे गरम गरम सारणामध्येच लाडू पटापट वळून घ्यायचे. या ठिकाणी मी आधी जे आहे बारीक सारीक सर्व गुठळ्या ज्या आहे या ठिकाणी मिश्रण गरम आहे हलकंसं आणि त्यामध्येच मी मोडून घेत आहे. आता या ठिकाणी बघू शकता सर्व गुठळ्या व्यवस्थित मोडून झाल्या की काजू बदामाचे काप, ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट त्या मिश्रणामध्ये टाकून दिले तरी चालेल आणि वरतून लावायचे असेल तरी चालेल. या ठिकाणी बघू शकता मस्त असे गोल गरगरीत असे लाडू, छोटे मोठे तुम्हाला हवा तसा आकार देऊन तुम्ही या ठिकाणी लाडू बनवू शकता. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, खूप अवघड अशी काहीच नाही आहे. फक्त बनवताना वेळ भरपूर सारा त्याला द्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी सफिशियंट वेळ आणि पाक बनवण्यासाठी तेवढा वेळ जर दिला ना प्रत्येक गोष्ट ही सुंदर होते. या ठिकाणी हे लाडू जे आहे तुम्ही बघू शकता बनवून तयार होत आहेत आणि तयार झालेले आहे. खूप सुंदर लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि ह्या दिवाळीच्या रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना शेअर करून बनवायला नक्की सांगू शकता. खूप सुंदर रेसिपीज आहे आणि करायला कोणालाही पहिल्याच प्रयत्नात जमतील अशा रेसिपी. एकदम मोजून मापून वाटीच्या प्रमाणात, वजनीच्या प्रमाणात सर्व गोष्टी यामध्ये सांगितलेल्या आहेत. त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करून या रेसिपींचा आस्वाद घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप सुंदर लाडू, पाकातले रवा लाडू, सर्वांनाच अवघड वाटणारे लाडू एकदम इझी पद्धतीने बनवण्याची ही सोपी पद्धत.